नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस. आजपासून जर परत शेतकऱ्यासाठी अंदाज दिला देणार आहे, कारण की मागं आपण अठरा तारखेपर्यंत अंदाज सांगितलं होतं की राज्यामध्ये भाग बदलत खूप ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार, काही काही शेतामध्ये पाणी साचणार, वड्या नाल्याला पाणी येणार, तर तशी परिस्थिती झाली. पण आता यानंतर आता शेतकऱ्याचा आता नेमका भुईमुग काढण्यात चालू आहे, तर मग शेतकऱ्यासाठी खास करून हे अंदाज देणार आहे. आता शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे अठरा मे दोन हजार चोवीस, तर आजपासून शेतकऱ्याला सांगतो अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यान फक्त अठरा एकोणीस वीस ते चोवीस दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रातून कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस सातारा, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस चोवीस तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर पुन्हा वा एकदा वातावरण चेंज होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे. म्हणजे आज आज देखील बऱ्याच ठिकाणी थांबणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं, फक्त आता संकट राहणार आहे फक्त सातारा, सांगली, पुणे, पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे, म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज बात आनंदाची बातमी, आज आहे अठरा मे आणि आता मान्सूनची आता मध्ये चावल लागली, तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो तो बावीस मेला बावीस मेला अंदमान बेटावर मान्सून एकदा सक्रिय होणार आहे. पण त्याच्यानंतर काय होणार आहे, बावीस तेवीसच्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ते.